नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळते. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सोनी साईट, कोकळे, तालुका मिरज, जिल्हा सांगली या कारखान्याच्या चेअरमनपदी श्रीमती शैलजा भाभी प्रकाशराव पाटील यांची बिनविरोध निवड. श्री गोपाळ जी मावळे, प्रादेशिक उपसंचालक, कोल्हापूर विभाग, कोल्हापूर यांचे अध्यक्षतेखाली नुकत्याच बिनविरोध पार पडलेल्या निवडणुकीमध्ये शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सोनी या कारखान्याच्या चेअरमनपदी श्रीमती शैलजा भाभी पाटील यांची सर्व संचालकांच्या सहमतीने व एकमताने बिनविरोध निवड झाली. तर व्हाईस चेअरमनपदी श्री पंडित नाना पाटील, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांची बिनविरोध एकमताने निवड झाली.
निवडणुकीनंतर बोलताना श्रीमती शैलजा भाभी पाटील म्हणाल्या की हा कारखाना येत्या 5 वर्षात उभारलाच पाहिजे. या जिद्दीने सर्व संचालक मंडळ आजपासून कामाला लागूया. कारखाना उभारून या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचे स्वर्गीय खासदार प्रकाशबापू पाटील यांचे स्वप्न पूर्ण करूया. व्हाईस चेअरमनपदी सोनी गावचे माजी सरपंच श्री पंडित नाना पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांना सूचक म्हणून श्री प्रकाश कांबळे तर अनुमोदन श्री महेंद्र खराडे यांनी केले. यावेळी विशेष लेखा परीक्षक वर्ग 1 श्री शीतल चौथे, श्री VM Patil, Vasantdada कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री बाळासाहेब पाटील तसेच वसंतदादा कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री संजय एस पाटील, संचालक श्री बळवंत यमगर, श्री प्रकाश कांबळे, सौ सुवर्णा पाटील, श्री मुरलीधर शिंदे, श्री लक्ष्मण माळी, श्री धोंडीराम कदम, श्री दाजी खोत, श्री विलास गावंड आदी संचालक मंडळ हजर होते. कारखान्याचे प्रमुख कार्यकारी संचालक श्री जगन्नाथ देसाई यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून सर्व नवनिर्वाचित माननीय चेअरमन व माननीय व्हाईस चेअरमन तसेच संचालक मंडळाचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन सभेचे कामकाज संपले असे जाहीर केले.